विश्व शांती बौद्ध विभागाचं उद्घाटन या ठिकाणी देशाचे राष्ट्रपती आदरणीय महामहिम द्रौपदीजी मुर्मू यांनी केलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळा विहार मल्ला केल्यानंतर या ठिकाणी उदगीरमध्ये निर्माण झालेला आहे उदगीरचा आदर्श समज महाराष्ट्रामध्ये जाणार आहे आणि पहिल्यांदा सेने मी आमच्या महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री आदरणीय संजय बसू साहेब येतो कारण संजय बसूर साहेबांच्या प्रयत्नामुळं हे सगळं घडलेलं आहे संजय साहेब कोणत्या पक्षात आहेत कोणत्या विचारात आहेत हे आम्हाला देण्या नाही आता भगवान बुद्धाचा धम वाढवणं भगवान बुद्धाच्या धमाचे जजणं हे असं काम त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणचा बुद्ध या ठिकाणी संजय बसूर साहेबांच्या प्रयत्नातून निर्माण झाल्यामुळं पहिल्यांदा मी समाजात छोटासा कार्यकर्ता म्हणून त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो समाज देशामध्ये दे आज बुद्धाचा सभा जाणार आहे कर्नाटक महामार्ग आदरणीय राष्ट्रपती जे आले आणि भाग्य आज आमच्या उदगीर इतिहासामध्ये पहिल्यांदा येणार आहे आज पर्यंत उदगीरला राष्ट्रपती आलेले दे देशाचा पंतप्रधान आले मात्र पहिल्यांदा राष्ट्रपती येऊन या विश्वशांती शांती या ठिकाणी आनंद सेवा झालाय मी सर्व समाज मानाच्या वतीने माझ्या बहुजन विकास आघाडीच्या वतीने सर्वांचं सर्व मान्यवरांचं आदरणीय राष्ट्रपती महामार्गांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो जय भीम जय सविरा मस्त, बुद्धाय